Navi Mumbai पोलिसांचा अजब कारभार समोर आला. पोलीस उपनिरीक्षक ashwini bidre यांची हत्या झाली असा आरोप होत असतानाच नवी मुंबई पोलिसांनी मयत ashwini bidre यांची ठाण्याहून वर्ध्याला बदली करण्यात आलेली आहे. या प्रकरणी अश्विनी बिद्रेंचे पती राजू गोरे यांनी मुख्यमंत्र्यांवर टीका केली. मयत ashwini bidre जिवंतच नसताना त्यांची बदली कशी करण्यात आली असा प्रश्न आता राजू यांनी विचारलाय.
महाराष्ट्राच्या गृह खात्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ashwini bidre याची 31 मे 2017 रोजी बदली केलेली आहे आणि 5 जून 2017 रोजी तिला बदलीच्या ठिकाणी कार्यमुक्त केलंय. जी बाई, जी महिला पोलीस अधिकारी या जगामध्ये नाही आहे, जिची हत्या झालेली आहे, तिची बदली करून या महाराष्ट्राच्या पोलीस खात्याने काय साध्य केलं आणि कशासाठी तिची बदली केली आणि ती जिवंतच नाही तर तिची रिलीव्ह ऑर्डर काढलीच कशी?